श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. तुम्हा आम्हावर प्रत्यक्ष जर आपण पाहायला गेलो, तुमच्यावर जळणाऱ्या शेजारी किंवा नातेवाईक असू दे, का प्रत्यक्षपणे असं होतं? आपण एखादी वस्तू खरेदी केली किंवा आपल्या बाबतीत जर काही चांगलं घडलं की आजूबाजूची लोकं बघा प्रत्यक्षपणे आपल्यावर बोलत राहतात, जळत राहतात. असं का होतं? आपले नातेवाईक असू दे, आपल्या आयुष्यात एक गोष्ट ठरलेली असते, तुम्ही जर यशस्वी झालात ना तर ते काही लोकांना पाहवत नाही. मग ते आपल्या घरातले नातेवाईक असो, मित्रमंडळी असो किंवा प्रत्यक्षात शेजारी असो. असं का? उलट आपला प्रत्यक्षपणे बघा आपल्या आनंदामध्ये, आपल्या सुखामध्ये सामील झालं पाहिजे. परंतु ज्याप्रमाणे तुमच्या बाबतीत जर चांगलं घडलं की त्यांना बोलल्याशिवाय राहवत नाही. तुमचं हसणं त्यांना प्रत्यक्षपणे टोचलं जातं. ते तुमच्यावर सतत नजर ठेवून असतात हो. आपल्या बाबतीत चुका केव्हा घडतील, आपल्या हातून चूक केव्हा घडेल याची ती वाट पाहत असतात. अशा वेळी लोकांना कसं ओळखायचं की बघा आपल्या बाबतीत जर चांगलं घडलं तर लोकं आपल्या दाराशी किंवा बघा प्रत्यक्षपणे घरी कोणी येणार नाही. परंतु आपल्या बाबतीत जर काही वाईट घडलं की लोकं मुद्दामून आपल्या घरी येतील. पण लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही त्यांना तुमचा विचार बदलायला एक कारण देत नाही तोपर्यंत बघा प्रत्यक्षात आपण आपल्या जीवनामध्ये उत्तम प्रकारे राहणं गरजेचं का आहे. आपण कोणाच्याही बाबतीत वाईट होईल असं विचारसुद्धा करू नका, कारण आपल्यामध्ये असणारा गर्वपणा, आपल्यामध्ये असणारा अभिमान हा अजिबात न करता आत्मविश्वास ठेवा.
जी व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे आपल्यावर जळत आहे त्यांना नेहमी वाटतं की तुम्ही बदनाम व्हायला पाहिजे, तुमच्या हातून काहीतरी वाईट व्हायला पाहिजे. यासाठी ते प्रत्यक्षपणे आपल्या घरावर वॉच ठेवतात, म्हणजे काय लक्ष ठेवतात, तुम्ही काय करताय, कशा प्रकारे कार्य करत आहात. पण जर तुम्ही यशस्वी असूनही शांत, नम्र आणि साधेपणाने वागत असाल तर त्यांचा डाव हा नक्कीच फसलेला पाहायला मिळत असतो. त्यांना त्रास होईल, परंतु एवढं मिळूनसुद्धा हे मनुष्यदेह बघा आपल्या शेजारी शांत राहणारे नाही आहेत. ज्या प्रकारे गर्वाने केलेले यश दाखवणं लोक विसरतील, पण नम्रपणे मिळवलेले यश कायम लक्षात राहील. त्यामुळे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, अहंकारामध्ये बदल होऊ देऊ नका. आपलं काम नेहमी सातत्यपूर्ण करत राहा, सतत सुधारणा होईल याप्रमाणे लक्ष द्या. कारण काय होतं, तुमचं कामच त्यांना जळवण्यासाठी पुरेसं असतं. जेव्हा तुम्ही दररोज काहीतरी नवीन शिकता ना, तेव्हा त्यांना वाटतं की हा कधीतरी थांबला पाहिजे. जर तुम्ही बघा नवीन गाडी खरेदी करणार असाल तर आपण बघा प्रत्यक्षपणे नवीन गाडी खरेदी करण्याच्या अगोदर सर्व तयारी करत असतो आणि ज्यावेळी आपल्या दाराशी गाडी येते त्यावेळी बघा ती लोकं त्या लोकांच्या बघा प्रत्यक्षपणे पोटामध्ये दुखू लागतं. मग विचार करा, लोकं वाईट नाही आहेत, तर आपल्याला अजून बदल करणं गरजेचं आहे. म्हणून सतत पायरी पायरीने चढत जाणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचा आत्मसन्मान टिकला पाहिजे. जेव्हा ते तुमच्या चुका दाखवतील त्यांना वाईट शब्द न बोलता बघा त्यांच्यामध्ये बघा ज्यावेळी तुम्ही बोलत असता त्यावेळी त्यांना त्यांच्या मनावर कोणताही प्रभाव, कोणताही दुःख होणार नाही याप्रमाणे बोललं गेलं पाहिजे. जर तुम्ही स्वतःला मान दिलात तर त्यांना काहीही करता येत नाही. स्वतःची इज्जत राखणं म्हणजे त्यांना सरळपणे मार्ग दाखवणं होय.
म्हणून यशाने उत्तर दिलं पाहिजे. आपण शब्दाने उत्तर देत असतो, परंतु ज्यावेळी शब्दाने उत्तर देतो त्यावेळी शब्दाला शब्द लागत असतो. परंतु यशाने जर आपण उत्तर दिलं तर बघा ते आपल्यामध्ये किंवा आपल्यामध्ये बघा प्रत्यक्षपणे टोकावणार सुद्धा नाही. कारण ते वाटच पाहत असतात की तुम्ही काहीतरी बोलणार, आमच्याशी भांडण करणार, पण तसं काही होतच नाही आहे. त्यांना दुर्लक्ष करणं हाच त्यांच्यासाठी सर्वात मोठा धक्का असतो. शब्द न वापरता मिळवलेले यश हे सर्वात जास्त का त्रासदायक ठरतं हे पण त्यांच्यासाठीच. म्हणून तुम्हाला त्यांच्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, परंतु तुम्हाला तुमची ध्येय, वेळ, क्षमता सर्व पाहूनच. स्वतःची गती, स्वतःचा मार्ग आपण प्रत्यक्षपणे पाहिला पाहिजे आणि त्याप्रमाणे त्या प्रामाणिकपणावर प्रामाणिकपणाने चालत राहणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जर तिथे थांबलात आणि तिथे जर बोलत बसलात, तुम्ही तुमचा वेळ घालवलात तर बघा आयुष्य फुकट आहे हो. सकारात्मकतेने नकारात्मकतेवर मात करणं शिकलं पाहिजे. कारण स्तुती करणारे सुद्धा लोकं असतात आणि निंदा करणारे सुद्धा आपल्या आजूबाजूला असतात. मग आता ओळखायचं आहे, स्तुती करणाऱ्या लोकांचं ऐकायचं की निंदा करणाऱ्या लोकांचं ऐकायचं आहे. अपेक्षा तर आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. जर तुम्ही कोणत्या व्यक्तीसमोर वेळ घालवत बसलेला आहात हे तेव्हाच आपल्या लक्षात येईल ज्यावेळी वेळ निघून गेलेली असेल. आयुष्य लोकांसाठी नाही आहे, तर प्रत्येक वेळेला हे आपल्यासाठी आयुष्य आहे. ते जपलं पाहिजे, जगलं पाहिजे. कारण एखाद्या वेळी आपण जेव्हा बाहेर जातो त्यावेळी बघा आपण मोबाईलवर स्टेटस ठेवत असतो. ते स्टेटस पाहून बघा प्रत्यक्षात लोकं ठरवतात की ही व्यक्ती कुठेतरी गेलेली आहे, परंतु लोकांना ते स्टेटस पाहिल्यावर बघा त्यांना त्रास होत असतो. म्हणून आपण विचार करा, आपला देह गो गोंधळून जाता कामा नये. ज्याप्रमाणे आपले नातेवाईक असू दे, आपल्या सुखदुःखामध्ये नक्कीच हजर राहतात की नाही.
म्हणून नातेवाईकांना एकही शब्द वाईट बोलू नका. शेजारी असणाऱ्या लोकांना एकही शब्द वाईट बोलू नका. सतत नवीन शिका, स्वतःला वाढवत राहा आणि शिकणं कधीही थांबू नका, कारण शिकणं ही यशाची सुरुवात आहे. जो थांबला तो संपला. विचार करा. म्हणून ज्याप्रमाणे आपल्या दृष्टीत कुटुंब किंवा मित्रांशी नातं हे घट्ट ठेवणं गरजेचं का आहे? कारण दुसऱ्यांच्या आयुष्यात जेव्हा आपण पाहतो त्यावेळी कुटुंब, मित्र आपल्या माणसांशी जिव्हाळा ठेवतात. एकटेपणात आनंद ज्यावेळी आपल्याला पाहायला मिळतो, परंतु प्रेमाने भरलेलं घर आणि त्या घरामध्ये असणारी उत्तम प्रकारची माणसं, तेव्हा बघा घर हे सुंदरपणाने फुलून निघतं. म्हणून आयुष्यसुद्धा आपलं उत्तम प्रकारे कसं होईल त्याप्रमाणे पाहिलं पाहिजे. म्हणून नम्र राहा. कोणाशीही बघा बोलताना शब्द जपून वापरा. ज्यावेळी तुम्ही विनम्र राहाल, मनुष्य देह बघा नम्रता असे शब्द आपल्याला पाहायला मिळत नाही. तुम्ही तुमचं वागणं ज्याप्रमाणे नम्रपणात किंवा आपली ताकद काय आहे ती रागात किंवा अहंकारात नाही आहे, तर प्रत्यक्षात आपल्या स्वभावावरून ठरत असते. म्हणून आपला स्वभाव बदलणं खूप गरजेचं आहे. तुमच्यावर ज्या ज्या वेळेला बघा लोक बोलत राहतील, टिप्पणी करत राहतील, त्यावेळी फक्त त्यांना उत्तर शब्दातून नव्हे तर आपल्या कार्यातून देणं गरजेचंच आहे. जय जय रघुवीर.